हाय सखीनो, श्री स्वामी समर्थ. बरेच दिवस आपला आता व्हिडिओ आला नाही, कारण गुरुचरित्र पारायण चालू होतं तेव्हा मी गुरुचरित्र पारायणासाठी बसलेली होती, पण जरा पण व्हिडिओ करायला वेळ मिळाला नाही, कारण पारायणाला बसल्यावर मधीच उठून असा व्हिडिओ करता आला नाही. पण दत्त जयंतीचा खूप छान व्हिडिओ केला आहे, पण तो पण टाकता आला नाही, कारण माझी दाढ दुखत होती आणि आता अजून पण अशी सूज आहे. तरी पण म्हटलं आता व्हिडिओ करायला चालू करूया छोटा छोटा. तर मी आज व्हिडिओ केलेला आहे छान मस्त छोटासाच, अगदी पाच मिनिटात तयार होणारे हे आपले कुरमुऱ्याचे लाडू तयार केलेले आहेत. तो तुम्हाला व्हिडिओ पाहायचा आहे. कुरमुऱ्याचे लाडू करण्यासाठी दोनशे ग्राम कुरमुरे घेतलेले आहेत स्वच्छ करून. ते कढईमध्ये थोडेसे शेकून घेतले आणि त्याच्यामध्ये दोनशे ग्राम गूळ घेतलेला आहे. जर कमी गूळ हवा असेल तर तुम्ही कमीही घेऊ शकता. आणि गॅसवरती ठेवून तो मेल्ट करण्यासाठी ठेवलेला आहे. आता याच्यामध्ये थोडंसं आपल्याला तूप टाकायचं आहे, कारण तुपामुळे आपल्या लाडवांना असा चकाकीपणा येतो, त्यासाठी आपल्याला तूप टाकायचं आहे. आणि गोळीबंद असा हा पाक करून घ्यायचा आहे. गोळीबंद पाक तयार झाल्यानंतर लगेचच मी त्याच्यामध्ये दोन चमचे डाळ टाकलेला आहे, म्हणजे फुलवलेली डाळ, आणि लगेचच आपले कुरमुरे टाकलेले आहेत. आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आता गोळीबंद पाक कसा ओळखायचा, एका वाटीमध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये वितळलेला गूळ आहे त्याचे एक ते दोन ड्रॉप टाकायचे आणि हाताने चेक करायचं. जर पाक अगदी मऊ लागला हाताला तर अजून दोन मिनटं ठेवायचं आणि मग परत एकदा ड्रॉप टाकायचा. मग हाताला एकदमच कडक लागेल, असा म्हणजे कटकटीत लागेल, तेव्हा आपला पाक तयार झाला आहे समजायचं. आणि मग हे मिश्रण ओतायचं आणि गरम आहे तोपर्यंतच हे मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आपल्याला आवडत असेल तर कलरफुल लाडू करायचे असतील, माझ्याकडे हिरवा, पिवळा आणि लाल कलर होता तो याच्यामध्ये टाकलेला आहे. म्हणजे लहान मुलांना खायला देतेवेळी त्यांना खूप कलरफुल लाडू आवडतात, याच्यासाठी मी टाकलेला आहे. आणि मिश्रण गरम आहे तोपर्यंतच हाताला पाणी लावून मगच आपण हे लाडू करायला घ्यायचे आहेत. हे मिश्रण खूप गरम असतं, त्यामुळे हाताला पाणी लावल्यावर चटका कमी बसतो, त्यामुळे आपण हे गरम आहे तोपर्यंतच हाताला पाणी लावून असे हे लाडू करून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला याची वडी करायची असेल तर ताटाला तुम्ही तूप लावून घेऊन हे मिश्रण ओतून घ्यायचं आणि पटपट असं हाताने प्रेस करून हे याचे लगेचच काप करून घ्यायचे सुरीने, म्हणजे हे वड्या पण तयार होतील. तर असे हे लाडू गरम गरम मिश्रण आहे तोपर्यंत करून घेतलेले आहेत आणि खूप छान झालेले आहेत लाडू. तर दोनशे ग्राम कुरमुऱ्याचे लाडू हे आठ लाडू तयार झालेले आहेत, मोठे मोठे आहेत.
याच्या पहिले मी केलेले होते कुरमुऱ्याचे लाडू, ते रुखवतासाठी केलेले होते. तर रुखवत लाडू असा एकच मोठा मोदकाचा आकार असा दिलेला होता, खूप सुंदर झालेले होते ते पण लाडू. तर तुम्हाला रुखवताला लाडू करायचे असतील झटपट तर असेही करू शकता आणि लहान मुलांना खायला पटपट असे डब्यातून देण्यासाठी पण असे हे लाडू लगेचच झटपट करू शकता. तर आता चला, खूप सुंदर झालेले आहेत लाडू.
असे हे कुरकुरीत लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही आता व्हिडिओ पूर्ण पाहिलेलाच आहे. तर हा लाडू आता मी नेहाला खायला देणार, कारण मी नाही खाऊ शकत. आणि असेच रेसिपीचे व्हिडिओ आता येत राहतील. तर बरेच दिवस आता रेसिपीचे व्हिडिओ आले नाही तर तुम्ही नाराज झाला असाल. आणि नवीन असणाऱ्यांनी चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. आणि WOW MOM चॅनलला असाच सपोर्ट करत राहा. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, खूप साऱ्या मैत्रिणींना शेअर करा. Thank you. Shri Swami Samarth.